नमस्कार शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्र राज्यातील शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वपूर्ण आणि आनंददायी बातमी समोर आली आहे. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा चौथा हप्ता लवकरच शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होणार आहे. या योजनेमुळे राज्यातील लाखो शेतकऱ्यांना आर्थिक मदत मिळणार आहे. आज आपण या योजनेबद्दल सविस्तर माहिती बघूया. नमो शेतकरी सन्मान निधी योजना ही महाराष्ट्र सरकारची एक महत्त्वाकांक्षी योजना आहे. ही योजना केंद्र सरकारच्या पी एम किसान योजनेच्या धर्तीवर राबवली जात आहे. या योजनेअंतर्गत पात्र शेतकऱ्यांना दरवर्षी सहा हजार रुपयांची आर्थिक मदत दिली जाते. ही रक्कम तीन हप्त्यांमध्ये प्रत्येकी दोन हजार रुपये शेतकऱ्यांच्या बँक खात्यात थेट जमा केली जाते. या योजनेचे मुख्य उद्दिष्ट राज्यातील शेतकऱ्यांना आर्थिक सहाय्य देणे हे आहे. या मदतीमुळे शेतकऱ्यांनी त्यांच्या शेतीसाठी आवश्यक असलेली साधने, बियाणे, खते इत्यादी खरेदी करू शकतात. तसेच या निधीचा उपयोग शेतीशी संबंधित इतर खर्चासाठीही करू शकतात. थोडक्यात ही योजना शेतकऱ्यांच्या उत्पन्नात वाढ करण्यास आणि त्यांचे जीवनमान सुधारण्यास मदत करते. आतापर्यंत या योजनेचे तीन हप्ते शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्यात आले आहेत. आता चौथ्या हप्त्याची घोषणा झाली असून तो लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहे. हा हप्ता मिळण्यासाठी काही अटींची पूर्तता करणे आवश्यक आहे, जसे की आधार शेडिंग. सर्वप्रथम शेतकऱ्यांनी त्यांचे आधार कार्ड शेडिंग करणे आवश्यक आहे. मोबाईल नंबर जोडणी. आधार कार्डशी मोबाईल नंबर जोडणे महत्त्वाचे आहे. बँक खाते जोडणी. आधार कार्ड आणि बँक खाते यांची जोडणी करणे आवश्यक आहे. माहितीची अचूकता. शेतकऱ्यांनी त्यांच्या नावाची स्पेलिंग, बँक खात्याचे तपशील इत्यादी माहिती अचूक असल्याची खात्री करावी. या अटींची पूर्तता केल्यानंतरच शेतकऱ्यांना नमो शेतकरी योजनेचा लाभ मिळू शकेल. लाभार्थी यादी कशी तपासायची ते बघूया. शेतकऱ्यांना त्यांचे नाव लाभार्थी यादीत आहे की नाही हे तपासण्यासाठी महाराष्ट्र सरकारच्या अधिकृत वेबसाईटला भेट द्यावी लागेल. वेबसाईटवर गेल्यानंतर शेतकऱ्यांना त्यांच्या शेतीशी संबंधित काही प्रश्न विचारले जातील. हे प्रश्न योग्यरित्या भरल्यानंतर लाभार्थी यादी दिसेल. नमो शेतकरी महासन्मान निधी योजना राज्यातील शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाचा आर्थिक स्रोत बनली आहे. या योजनेमुळे शेतकऱ्यांना कोणते फायदे होतील ते बघूया. आर्थिक सहाय्य. या योजनेतून मिळणारी रक्कम शेतकऱ्यांना त्यांच्या दैनंदिन गरजा भागवण्यास मदत करते. शेती खर्च भागवणे. या निधीचा उपयोग शेतकरी बियाणे, खते, कीटकनाशके इत्यादी खरेदीसाठी करू शकतात. कर्जमुक्ती. काही शेतकरी या रकमेचा उपयोग त्यांच्या कर्जाचा भाग फेडण्यासाठी करतात. शेती सुधारणा. या निधीमुळे शेतकरी त्यांच्या शेतीमध्ये नवीन तंत्रज्ञान वापरण्यास प्रोत्साहित होतात. शेतकऱ्यांसाठी सूचना कोणती येते बघूया. नमो शेतकरी योजनेचा लाभ घेण्यासाठी शेतकऱ्यांनी पुढील गोष्टींची काळजी घ्यावी. ती म्हणजे कोणती ती बघूया. वेळोवेळी सरकारी वेबसाईट तपासा. योजनेबद्दल अद्ययावत माहिती मिळण्यासाठी नियमितपणे अधिकृत वेबसाईट तपासा. कागदपत्रे अद्ययावत ठेवा. आधार कार्ड, बँक पासबुक, सातबारा उतारा इत्यादी महत्त्वाची कागदपत्रे अद्ययावत ठेवा. मोबाईल नंबर अपडेट करा. तुमचा मोबाईल नंबर बदलल्यास तो लगेच अपडेट करा. बँक खाते सक्रिय ठेवा. ज्या बँक खात्यात निधी जमा होतो ते खाते सक्रिय ठेवा. स्थानिक कृषी कार्यालयाशी संपर्क साधा. कोणत्याही शंका असल्यास स्थानिक कृषी कार्यालयाशी संपर्क साधा. नमो शेतकरी सन्मान निधी योजना ही महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी एक वरदान ठरली आहे. या योजनेमुळे शेतकऱ्यांना नियमित आर्थिक मदत मिळत असून त्यांचे जीवनमान सुधारण्यास हातभार लागत आहे.
चौथ्या हप्त्याच्या घोषणेमुळे शेतकऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण आहे. मात्र या योजनेचा लाभ घेण्यासाठी शेतकऱ्यांनी आवश्यक त्या अटींची पूर्तता करणे गरजेचे आहे. व्हिडिओ आवडल्यास आमच्या व्हिडिओला लाईक करा. शेतीविषयक नवीन बातमी बघण्यासाठी आमचे चॅनल ट्रेंडिंग शेतकरीला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला अवश्य प्रेस करा.